मकर राशि या महिन्यात सर्व काही मनासारखं घडेल. नशिबाने मिळालेल्या गोष्टीत आनंद मिळेल. 2025 मासिक राशी भविष्य. मकर राशी, ऑक्टोबर महिना हा तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. या महिन्याची सुरुवात या नवरात्रीच्या अष्टमी तिथीने होते. या महिन्यात दिवाळीसारखे मोठे सण साजरे केले जातात. शिवाय ग्रहांच्या स्थितीबद्दल या महिन्यात सूर्य, मंगळ यांचं पितळ उघड करतील, ज्यांचा परिणाम संशयपणे मकर राशीच्या जीवनावर दिसून येईल. ग्रहांच्या परिवर्तनामुळे महालक्ष्मी, गजकेशरी, बुद्ध्यादित्य, नवपंच, मालव्य विपरीत आणि रुचक यांसारखे राजयोग देखील तयार होत आहेत. अशा परिस्थितीत जाणून घेऊया मकर राशीसाठी नवीन महिना कसा असेल. मकर राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर 2025चा हा महिना यश घेऊन येत आहे, सुखसमृद्धी घेऊन येत आहे. पण जर तुम्ही तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या जवळच्या वर्तुळात बदल अंमलात आणण्यात तयार असाल तरच. त्यामुळे घाबरू नका. त्या परिवर्तनामुळे तुम्हाला तुमची मूळ तत्त्वे किंवा मूल्य सोडावे लागणार नाहीत. त्याऐवजी ते काही काळापासून आठवड्यात जाणवलेली दीर्घकाळापासूनचे बदल आहेत. हा प्रतिकार करण्याचा क्षण नाही, तर वाढ आणि यशाचा मार्ग मोकळा करण्याचा, अपरिहार्य बदलांना स्वीकारण्याचा क्षण आहे. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर या ऑक्टोबर महिन्यात सावधगिरीने पुढे जा. प्रत्येक हालचालीची पुन्हा तपासणी करण्यासाठी वेळ काढा आणि तुमच्या योजनांवर पूर्ण विश्वास असल्याशिवाय कृती करण्यास घाई करू नका. चांगली बातमी अशी आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची प्रवृत्ती विशेषतः तीक्ष्ण असेल. निर्णय घेण्यामध्ये एक शक्तिशाली सहयोगी म्हणून काम कराल. त्या अंतर्भाव, त्या अंतर्गत भावनांवर अवलंबून राहा. त्या तुम्हाला सर्वोत्तम मार्गाकडे मार्गदर्शन करू शकतील. संरचित संस्थेत किंवा इतर कोणासाठी तरी काम करणारा मकर राशीच्या लोकांसाठी यशासाठी अधिक विचारशील आणि विचारशील दृष्टिकोन आवश्यक असेल. नावे टाळा आणि तुम्ही जे काही करता त्यात पद्धतशीर राहण्याचा लक्ष केंद्रित करा. इतरांना तुमची योग्यता सिद्ध करण्याची गरज नाही. त्याऐवजी तुम्ही किती साध्य करण्याचा सक्षम आहात हे स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि भविष्यात मोठ्या जबाबदाऱ्या हाताळण्याची तुमची क्षमता सुधारेल. वैयक्तिक नातेसंबंधाच्या क्षेत्रात हाच विचारशील दृष्टिकोन आश्चर्यकारक काम करू शकतो. परंतु यशस्वी होण्यासाठी फक्त हीच एक गोष्ट आवश्यक नाही. या महिन्यात भावनिक संबंध आणि दया संबंध दोन्ही मजबूत करण्याची संधी मिळते. केवळ बदलांशी जुळवून घेऊन तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. शहाणपणाने वागा आणि इतरांशी दयाळूपणाने वागा. परिवर्तनाचा प्रतिकार करण्याची परिवर्तनाकडे झुकून तुम्ही जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये दीर्घकालीन यशाचा पाया रचला. हा महिना, ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी आव्हानात्मक असू शकतो, परंतु तो तुम्हाला येणाऱ्या उज्ज्वल दिवसांसाठी देखील तयार करेल.
ग्रहस्थिती पाहता ऑक्टोबर महिना मकर राशीच्या लोकांसाठी शुभ सुरुवात घेऊन येत आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सहामाहीत तुम्हाला तुमच्या करिअर, व्यवसाय आणि वैयक्तिक जीवनात अपेक्षित परिणाम दिसतील. सहकाऱ्यांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. आणखी रखडलेली कामे गतीने होतील. उत्तरार्धात सावधगिरी आणि संतुलन राखणे आवश्यक असेल. महिन्याची सुरुवात तुमच्या कारकिर्दीसाठी अत्यंत शुभ राहील. एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या मदतीने प्रलंबित कामे पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामात यश मिळेल आणि प्रवासाचा फायदा होईल. उत्तरार्धात विचलित होण्याची टाळा आणि दूर लाभाच्या मागे लागून तात्काळ लाभ गमावू नका. हा महिना व्यावसायिकांसाठी विशेषतः फायदेशीर आहे. बाजारातील तेजीचा तुम्ही पूर्ण फायदा घेऊ शकाल. आर्थिक संकटातून बाहेर पडण्याचे संकेत दिसतील. परदेशी व्यापारात गुंतलेल्यांसाठी संधीची कमतरता भासणार नाही. विद्यार्थी आणि तरुणांना त्यांच्या करिअरशी संबंधित प्रयत्नांमध्ये किंवा परदेशात शिक्षणात यश मिळू शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना या काळात चांगले निकाल मिळतील. महिन्याच्या पहिल्या सहामाही तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. तथापि उत्तरार्धात तुमच्या वडिलांची मतभेद किंवा कुटुंबातील सदस्यांची मतभेद होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधाचे लग्नात रूपांतर करण्याचा तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पूर्ण पाठिंबा न मिळण्याची शक्यता आहे. या महिन्यात, ऑक्टोबर महिन्यात आरोग्य सामान्य राहील, परंतु ऑक्टोबर महिन्याच्या उत्तरार्धात ताणतणाव किंवा थकवा टाळा. या महिन्यात कोर्टाच्या संबंधित प्रकरणे सामान्य राहण्याची शक्यता आहे. मकर राशी, आव्हान आणि संधी या महिन्यात तुमची वाट पाहत आहे. तुमच्या व्यावसायिक क्षेत्राला 1 ते 23 तारखेपर्यंत, 1 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबरपर्यंत, बुध 6 तारखेपर्यंत आणि शुक्र 1 ते 13 ऑक्टोबरपर्यंत लक्ष वेधले जाईल. तुमच्या कौशल्याचे प्रदर्शन करण्याची संधी तसेच तुमच्या वरिष्ठांशी काही मतभेद दूर करण्याची, त्यांना कुशलतेने आणि प्रामाणिकपणे हाताळण्याची संधी मिळेल. एकंदरीतच हा महिना तुम्हाला शांत, दृढनिश्चयाने पुढे जाण्यासाठी आणि नेतृत्व करण्यास आमंत्रित करतो. शक्तिशाली ग्रहांच्या हालचालीसह तुमच्या महत्त्वाकांक्षा आणि तुमच्या अंतर्गत मूल्यांची जुळवून घेण्याची वेळ आता आली आहे. कारण ऑक्टोबर महिन्याची सुरुवात सूर्य तुमच्या कारकिर्दीच्या आणि सार्वजनिक प्रतिष्ठेच्या 10व्या भागात प्रकाश टाकतो, ज्यामुळे तो काळ ओळख, नेतृत्व आणि दीर्घकालीन नियोजनासाठी एक प्रभावी काळ बनतो.
तुम्हाला जबाबदारीची लाट जाणवू शकते आणि ते योग्यच आहे. शक्तिशाली जागांमध्ये तुमची उपस्थिती लक्षात येत आहे. तुमच्या दिशेचे मूल्यांकन करण्याची आणि तुमच्या बाह्य कामगिरी अजूनही तुमच्या अंतर्गत कंपास अशी सुसंगत आहे याची खात्री करण्याची ही वेळ आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला बुध ग्रह धोरणात्मक विचारांना पाठिंबा देतो. त्यानंतर 7 तारखेला वृश्चिक राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे तुमचे नेटवर्क आणि मजबूत युती निर्माण करण्याची क्षमता वाढते. 24 तारखेला सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करतो तेव्हा तुमचे लक्ष मैत्री, दीर्घकालीन आकांक्षा आणि सामूहिक वाढीकडे वळते. ऑक्टोबर महिना तुमच्या महत्त्वाकांक्षाला पूर्वी कधीही न पाहिलेल्या पद्धतीने उसाळा देतो. पहिले 3 आठवडे सूर्य तुमच्या 10व्या भावात असताना व्यावसायिकदृष्ट्या आणि व्यावसायिक दृश्य मानता ओळख आणि संरचित कृतीतून उद्या सेनाची क्षमता देतात. तुमच्यावर वरिष्ठ मार्गदर्शक किंवा प्रभावशाली ती लाईट लक्ष ठेवून आहेत. प्रत्येक पाऊल विचारपूर्वकपणाने अचूकपणे उचला. महिन्याच्या मध्यात शुक्र राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तुमचे सार्वजनिक आकर्षण वाढेल. सादरीकरण करणे, नोकरीच्या मुलाखती किंवा व्यवसायाच्या लोंचेसाठी हा एक उत्तम काळ आहे. तुमचे व्यावसायिकता आणि उत्तम संवाद शैली विश्वासचिन्ह वृश्चिक राशीतील मंगळ संघ, प्रकल्प आणि सहकार्य तीव्रता वाढवतो. तथापि सत्ता संघर्षापासून सावध रहा. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा मित्रांनो, आणि हा व्हिडिओ या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.